नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री उशिरापर्यंत महाराष्ट्रामध्ये राऊंड वन M B B S आणि बी डी एससाठी seat matrix आलेली आहे. या ठिकाणी आपण ही seat matrix पाहत आहोत. या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला राऊंड वनमध्ये किती कॉलेज पार्टिसिपेट करणार आहेत, तसेच या कॉलेजेसमध्ये कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांसाठी किती सीट आहेत या संदर्भाने माहिती मिळत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही seat matrix पाहू शकतो. या सीट मॅट्रिक्सचा जर विचार केला तर राऊंड वनमध्ये जवळजवळ तेहतीस government M B B S college participate करतील. मागील वर्षीपेक्षा या वर्षीच्या राऊंड वनमध्ये दोन नवीन कॉलेज ॲड झालेले आहेत. हे दोन नवीन कॉलेज कोणते आहेत ते आता तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट कॉलेजेसचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये यावर्षी एकूण twenty two private M B B S colleges round वनसाठी पात्र आहेत आणि या कॉलेजेसमध्ये राऊंड वनच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ॲडमिशन होतील. या कॉलेजेसची इंटेक कॅपॅसिटी तुम्ही पाहू शकता. या कॉलेजेसमध्ये एकूण तीन हजार एकशे सत्तर सीट्स आहेत. तर या सीट्सवर महाराष्ट्रातील जे काही डोमिसाईल विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी ॲडमिशनसाठी पात्र राहतील. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी government B D S college तसेच प्रायव्हेट बी डी एस कॉलेजचा डाटा पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये एकूण चार गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेस आहेत. तसेच जर आपण प्रायव्हेट डेंटल कॉलेजची संख्या पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, twenty five private dental colleges महाराष्ट्रामध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनची seat matrix. आता अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की कॉलेजेसची निवड आम्ही कशा प्रकारे करावी, तर यासाठी तुम्हाला balaji Educare मार्फत मदत केली जाणार आहे. Balaji Educare मार्फत तुम्हाला कॉलेजेसची रँकिंगनुसार प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाते. त्यासोबतच जे काही टॉप कॉलेजेस आहेत त्यांची यादी तुम्हाला मिळते. या यादीसोबत तुम्हाला कॉलेज कोड दिले जातात, कॉलेजचे जे काही नाव आहे, ॲड्रेस आहे ते दिलं जातं. तसेच एम बी बी एस आणि बी डी एस कॉलेजचे वार्षिक फी स्ट्रक्चर व मागील वर्षीचे कट ऑफ देखील तुमच्यासोबत शेअर केले जातात, जेणेकरून विद्यार्थ्याचं त्यांच्या स्कोअरनुसार व एस एम एलनुसार चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागेल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना कॉलेजचे प्रेफरन्स फॉर्म निवडण्यामध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकतात. या विद्यार्थ्यांना एम बी बी एस आणि बी डी एस या कॉलेजेसची राऊंड वनसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. यासाठी जे आपले चार्जेस आहेत ते फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीज आहेत.
यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची Paid Counseling join करण्याची गरज नाही. Five hundred rupees charge pay करून तुम्ही M B B S व बी डी एस या कॉलेजेसची स्टँडर्ड प्रेफरन्स लिस्ट मिळवू शकता. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला पुढील डिटेल्स दिल्या जातील.